सिल्वर आणि गोल्ड मध्ये 10-10 रुपये.
हा, सिल्वर आणि गोल्ड 10-10 रुपये.
हो, छान आहे. 30 रुपयाला सुंदर अशी पाने आवडलं.
ही
नवीन काहीतरी आपण पाहतोय 20-20 रुपयाला आहे.
20.
म्हणजे हळदी कुंकू आहे, सुपारी आहे, फुल आहे आणि इथे अक्षदा ठेवले आहेत.
अक्षता ठेवू.
तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
बोला. हे सूप येणार 80 रुपयाला आहे.
सूप कसं आहे?
क्वांटिटी घेतले 50 रुपये, हा क्वांटिटी घेतलं 40 रुपये भेटणार.
अरे ही बघ, डोळे बंद करते.
हे बघा, हे बघा,
नाही, तुम्ही पॅटर्न पहा, काहीतरी युनिक आहे. 20 रुपयामध्ये.
30 रुपयाला येणार. क्वांटिटीवर 30 रुपये.
30 रुपये. कितीला?
30 रुपयाला आहे, 30 रुपीज.
हे 30 रुपये हा, लहान मुलांसाठी.
हा, हे 200 रुपयाला शर्ट आहे.
नमस्कार मंडळी, मी पल्लवी, Mumbai Chi Chedva. आज मी आहे दादर वेस्ट मध्ये असलेलं एक छोटंसं स्टॉल आहे. त्या स्टॉलवर मी व्हिजिट करते. छोटं जरी असलं ना तरी आपल्याला हळदी कुंकासाठी बेस्ट ऑन बेस्ट वाण मिळतील. तर ह्यांच्याकडे जी प्राइस रेंज आहे 10 रुपयापासून आहे, तर तेच आज मी एक्सप्लोअर करणार आहे. कारण मकरसंक्रांत म्हटलं की वाण शोधण्यासाठी आपण बरेचशा ठिकाणी जातो, पण हे मी तुम्हाला एक छोटंसं स्टॉलमध्ये बरेचसे वाण तुम्हाला मिळतील. तर हे आहे कुठे? दादर वेस्टला तुम्ही आल्यावर फुल मार्केट येत ना सरळ आला, समोरच तुम्ही पाहणार दादर डिपार्टमेंट स्टोअर आहे. अगदी त्याच्या अपोजिट साईडला हे स्टॉल आहे आणि हे स्टॉल तुम्हाला पाहताय तुम्ही, प्रचंड गर्दी आहे या स्टॉलवर आणि बरंचसं तुम्हाला आहे ना कलेक्शन इथे पाहायला मिळेल. तर व्हिडिओ स्किप न करता नक्की पहा आणि आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. चला मग आता आपण सुरुवात करूया. माझ्याबरोबर आता शिवाजी सोनवणे दादा आहे, त्यांच्या स्टॉलवर आहे आपण स्पेशली हळदी कुंकाचा जसं मी सांगितलं 10 रुपयापासून यांच्याकडे सुरुवात होते, ते आता आपण पाहूया. दादा नमस्कार. आता हा तुमचा स्टॉल जो आहे दादर या डिपार्टमेंट आहे समोर महावीर स्टोअरच्या खाली आहे.
नमस्कार, जय महाराज. डिपार्टमेंट स्टोअरच्या समोर आणि महावीर स्टोअरच्या खाली.
आता आपल्याकडे प्राइस रेंज 10 रुपयापासून आहे, तर काय काय ते दाखवा.
ही आपल्याला ही अशी प्राईस एवढं 10-10 रुपयाला आहे.
म्हणजे सिल्वर आणि गोल्ड मध्ये 10-10 रुपये.
हा, सिल्वर आणि गोल्ड 10-10 रुपये. आणि यातली कोणती घेतले 20-20 रुपयाला एक आहे. हे 20 रुपयाला आहे.
अच्छा, आणि आपण जास्त घेतले तर
जास्ती घेतलं एकदम होलसेल रेट आहे आपल्याकडे 20 रुपयाला पासून.
20 रुपये. याच्यामध्ये अजून आपल्याला डिझाईन मिळून जाते.
हा, डिझाईन पुरं मिक्स येणार. आणि हे असे येणार, हे बघायचे
हा, ही पण सुंदर आहे डिझाईन. याची पण प्राइस 40 रुपये.
40 रुपये
म्हणजे तुमच्याकडे रिझनेबल आहे.
रिजनेबल रेट आहे. किती क्वांटिटी घ्या, काही घ्या.
आणि हा हा
आणि हे घेतलं 120 रुपयाला पॉकेट येणार, 10चं पॅकेट, 10चं 120.
10चं पॅकेट 120 रुपये.
हे 150 रुपयाला 7चं पॅकेट आहे. डबल हेच आहे, डबल हळद कुंकूचं आहे, हळद कुंकू.
डबल म्हणजे हळदी कुंकू दोन्ही राहतील आणि सिंगलचे.
हे सिंगल आहे. हां,
अच्छा, काका आपल्याला हेही सांगतात आहे. आणि हे सर्व येते.
हे संपूर्ण 50 रुपयाला आहे. क्वांटिटी घेतलं 40 रुपयाला येणार.
वा छान आहे. हळदी कुंकू, तांदूळ आणि गुलाल वगैरे ते 40 रुपयाला आपल्याला मिळेल हे.
हां, क्वांटिटी घेतलं 40 रुपयाला पडणार आपल्याला. हां, जास्ती घेतलं तर.
आणि हे पान आहे ते
हे पान घेतलं 30-30 रुपयाला एक आहे, 30 रुपये.
30 रुपयाला. वाव छान आहे. 30 रुपयाला सुंदर अशी पान आहे तिथे काकांकडे. त्यानंतर हे थोडं आपण पाहूया. हे
कोणते 100 रुपये पाकिट आहे. हे 150 रुपयाला पॉकेट आहे 10चं.
100 रुपयां. हा, आणि हे तर फेमस आहे ही डिझाईन 60 रुपयाला.
हे सेट आहे 60 रुपयाला आहे.
अच्छा काका, आता तुम्ही पॉकेट्स पण ठेवलेत.
हां, पॉकेट हे घेतलं 240 रुपये डझन आहे, डझन आहे.
240 रुपये डझन.
आणि ते मोठे घेतले तर तुम्हाला 45 येणार डझन.
हा, 45 ने.
आणि नंगर एक सिंगल पीस घेतला 60 रुपयाला एक येणार.
हा, आता इथे तुम्ही छान असे ना खण ठेवलाय आणि हळदी कुंकू आहे त्याच्यावरती.
सिंगल पीस घेतला.
हे कसं आहे?
हे 20-20 रुपयाला एक आहे, 20 रुपयाला आहे
20 रुपयाला. अच्छा, छान आहे, पण हे मला आवडलं.
एक
नवीन काहीतरी आपण पाहतोय, 20-20 रुपयाला आहे.
20.
अजून काय असेल आपल्याकडे? वा, छान आहे. काकाही दाखवतात आहे आपल्याला मस्त. आणि ह्या दोन बॉटल छान ठेवल्या हळदी कुंकवाच्या बकेटमध्ये.
हां,
20-20 रुपयाला आहे मंडळी, लक्षात ठेवा.
20 रुपये.
आणि ही पतंग आहे ती
आणि हे पतंग घेतले तुम्हाला हे 10-10 रुपयाला एक आहे. म्हणजे हां, 120 रुपये डझन.
10-10 रुपयाला.
क्वांटिटी घेतले तर तुम्हाला 100 रुपये पाकिट येणार, म्हणजे 12चं पॅकेट येणार 100 रुपयाला.
अच्छा, 12चं. आणि हे असं हळदी कुंकवाचं आहे ते 10-10 रुपये.
कोणते 10-10 रुपयाला एक आहे.
अच्छा, सुंदर आहे खरंच.
हे असं पान येणार तुम्हाला 30 रुपयाला एक. क्वांटिटी घेतलं 300 रुपये डझन, डझन.
हा, हे मी विचारणार होते. 300 रुपये डझन. मस्त आहे. इथे म्हणजे हळदी कुंकू आहे, सुपारी आहे, फुल आहे आणि इथे अक्षदा ठेवले आहेत.
अक्षता ठेवलेली.
वा, छानच आहे काका. आणि हे आपलं
पतंग येणार तुम्हाला क्वांटिटी घेतलं 40 रुपयाला येणार, सिंगल पीस घेतला 50ला येणार.
50ला. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला.
बोला
मस्त. अजून एक मी पाहिलेलं, हा हळदी कुंकू तसं पतंग मध्ये, तेही सुंदर आहे. त्याची प्राइस सेम आहे.
सेम हे. हां, हे असे येणार सूप येणार,
अच्छा, आणि हे सर्व आहेत ते. हा, हे सूप कसं आहे?
हे सूप येणार 80 रुपयाला एक, 80 रुपयाला एक आहे.
80 रुपयाला एक.
हे घेतलं 20 रुपयाला एक आहे.
हा, 20 रुपयाला. छान आहे, पण हे गिफ्ट देण्यासाठी, ओटीमध्ये वगैरे ठेवण्यासाठी, देवीची जरी आपण ओटी भरतोय तरी छान आहे.
हां, ओटीमध्ये द्यायसाठी. हां, हे असे पावलं येणार,
हा, ही पावलं कशी आहे?
म्हणजे 50 रुपये जोडी येणार, जोडी.
50 रुपये जोडी.
हे क्वांटिटी घेतलं 40 रुपयाला पडणार, सिंगल घेतलं 50ला पडणार.
आणि हे पण हे फ्रीज मॅग्नेट आहे का असं आपलं ठेवायचं?
मॅग्नेट आहे, म्हणजे डबल टेप लावलेला आहे.
डबल साइडेड टेप आहे.
हां,
हे छान आहे. सरस्वती माते नमः. स्वामींचे पण आपल्या बरेच आहेत आहे.
आणि स्वामींची बी आपल्याकडे येणार. असे हे क्वांटिटी घेतलं 40 रुपयाला पडणार.
ब्रह्मांड आपले
हां, नंग घेतला सिंगल घेतला 50ला एक पडणार.
40 रुपयाला. हा, 50ला. आणि हे वदनी कवळ, वा छान आहे हे.
असे
इथे छान असा त्यांनी मेसेजही आहे. इथे आपण पाहतोय वदनी कवळ घेता पूर्णपणे आपण फ्रीजलाही लावू शकतो. इथे पाहू शकतो हे फ्रीज मॅग्नेट आहे. सरस्वती माता आहे.
सरस्वती माता पूजा करायला आपल्या छान पडणार.
दसऱ्याला वगैरे पूजा करतो त्यासाठी पण छान आहे. आणि साईज पण आहे त्यांच्याकडे, दोन साईज मध्ये सुंदर. काय प्राइस आहे याची?
म्हणजे हे क्वांटिटी घेतलं 50 रुपये, हा क्वांटिटी घेतलं 40 रुपये.
40 रुपये.
नंगाव घेतला सिंगल.
अच्छा काका, ते यंत्र दाखवा मला. श्रीयंत्र आहेत इथे आपण पाहतोय. आणि साईज पण आपल्याला मिळून जाईल ना तुमच्याकडे?
हां, त्या साईज भेटणार. हे दरवाजा लावायचं आहे याच्यामध्ये
हे फ्रीज मॅग, अच्छा डबल साइडेड आहे इथे. हे हे आपण लावू शकतो दरवाजालाही. पूर्ण आपले महिने आहेत. ह्याच्यामध्ये आपण पाहतोय एक असं आहे छोट्यामध्ये आणि एक असं आपण पाहतोय जे मोठ्यामध्ये. सर्व आपले मराठी महिने आहेत.
मराठी महिने. आणि लहान साईज तीन साईज येतात.
हा,
एक लहान साईज येते, मोठी साईज येते आणि त्याच्या लहान येते.
मोठी साईज.
चौरंगी.
आता आपण हे चौरंगी पाहतोय. चौरंग लाईट वेट आहे एकदम.
हां, देव 40 रुपयाला एक.
काय किंमत असेल?
हां, लहान घेतला 30 रुपयाला एक.
40 रुपयाला एक. अच्छा, ह्याच्यात दोन डिझाईन आहेत आणि दोन साईज आहेत.
दोन साईज आहे लहान.
40 रुपयाला आहेत. मस्त आहेत. हे पण गिफ्टिंग साठी छान आहेत.
हां, क्वांटिटी घेतलं तर हा 40 रुपये देवाला ठेवायला, देव बारके देव, हा कृष्ण बिष्ण ठेवायला बरं पडणार देव.
देवाऱ्यामध्ये पान सुपारी वगैरे, हा पान सुपारी पण ठेवायला. हे मोठी पावलं दाखवा ना. मगाशी आपण छोटी पाहिली, ही मोठी आहे. फ्रीज मॅग्नेट आहे, मस्त आहे.
हां,
इथे आपण पाहतोय असेही आपल्याला मिळतील आणि डायरेक्ट डबल साइडेड टेपचेही आपल्याला मिळतील इथे. आता काकांकडे त्याचप्रमाणे इथे प्लेट्स वगैरे पण आहेत आणि बाऊली आहे. बाऊल कसे आहेत हे?
हे बघा, एक प्लेट घेतले 400 रुपये डझन आहे.
हा, एक दाखवा कशी आहे ते डिझाईन, आयडिया येईल.
यात तीन डिझाईन येतात.
या तीन डिझाईन. वा, छान आहे आणि हेवी आहे एकदम हेवी.
400 रुपये डझन. हा, मेलामाइन आहे याचे 400 रुपये डझन आहे.
हे 400 रुपये डझन.
400 रुपये डझन.
नक्की काकांच्या स्टॉलला व्हिजिट करा. दादरमध्ये मी हा स्टॉल एक्सप्लोअर करते. खूप सुंदर कलेक्शन आहे हळदी कुंकासाठी. आपण हळदी कुंकात वाण दिला ना, खरंच महिला आपल्या खुश होऊन जातील.
आणि हा हे असे येणार 80 रुपयाला एक आहे.
वा, हे पण छान आहे. एक नथ आहे, 80 रुपयाला एक.
हा, सिंगल घेतला तर 100 रुपयाला एक आहे.
हो, आणि आज गर्दी पण तुम्ही पाहताय प्रचंड आहे दादरमध्ये.
क्वांटिटी घेतली 80 रुपये.
आणि हे सर्व बाऊल काका 200 रुपये डझन.
हे 200 रुपये डझन आहे. डझन होलसेलमध्ये हायवेमध्ये येणार 200 रुपये डझन.
पण छान आहे हे बाऊल, हेवी आहेत एकदम. हो, आणि हे छोटे बघा मंडळी, 180 रुपये डझन, 200 रुपये डझन.
हे घेतलं 180 रुपये डझन.
त्याचप्रमाणे केळीचं पाणी मी दाखवते इथे. छोटी साईज मोठी साईज मिळून जाईल ना?
240 रुपये डझन.
240 रुपये डझन. ज्यांना ह्या पण आहेत, ह्या कसे?
हे बी आहे ना 240.
240. हल्ली आपण पाहतो बरेच जण असा आरसाही देतात. आरशामध्ये काकांकडे 3 डिझाईन आहे, 3 काय 4 आहे, 4-5 डिझाईन आहे.
चार चार पाच डिझाईन आहे.
तर 200 रुपये डझन आहेत, तेही आपल्याला मिळेल.
200 रुपये डझन येणार सिंगल. हां,
आणि याच्यामध्येही आपल्याला वेगवेगळे डिझाईन मिळेल ना?
वेगवेगळे डिझाईन भेटेल.
अरे ही बघ, <laughs> डोळे बंद करते खोलते.
हे बघा, हे बघा,
हा,
हे असे 200 रुपये डझन आहे.
200 रुपये डझन. वा,
हा, आरशामध्ये. आणि मोठे आरशे घेतले हे तुम्हाला फणीसाकडे येणार 300 रुपये डझन.
हा, 300 रुपये डझन.
डझन.
हो,
आणि मोठे आरशे बी आहे त्याच्यात, एवढे 300 रुपये डझन.
हा मोठे. हा हा, पर्स मध्ये वगैरे ठेवायला पण छान आहे.
पर्समध्ये बी ठेवायला. हां,
बॅक साईडने असं आहे आणि पुढे असं आहे.
आणि हे क्वांटिटी घेतलं तुम्हाला 25 रुपयाला एक येणार. हां, 25 रुपयाला एक सिंगल.
25 रुपयाला एक.
नंगार सिंगल घेतलं तर महाग पडणार, क्वांटिटी घेतलं 25 रुपयाला पडणार.
हा, हो, हे पण छान आहे बॉक्स पॅकिंग. आणि हे आपले रांगोळीचे साचे वेगवेगळ्या डिझाईन मध्ये.
हां, येस,
हे एक काका दाखवतात आहे, हेही आपण घेऊ शकतो.
आरसा आहे.
मिरर आहे हा. आणि हे एक काका
कोणते? हे 15-15 रुपयाला आहे. हा, रांगोळीचे डिझाईन भरपूर आहे.
15-15, म्हणजे याच्यामध्ये आपल्याकडे बऱ्याच डिझाईन आहे. इथे आपण पाहू शकतो बऱ्याच डिझाईन आहे. त्याशिवाय काका हे दाखवा आपल्याला भांड.
हे बाऊल येणार 20 रुपयाला एक.
हा, एक असं आहे 20 रुपयाला. याच्या आपण बडीशॉप हा ते छान आहे.
त्यात बॉडी शॉप ठेवू शकतो आपण त्याच्यात.
हे पण 20 रुपये, पण हे छान आहे. तुम्ही पॅटर्न पहा, काहीतरी युनिक आहे. 20 रुपयामध्ये हे छान आहे वाण म्हणून देण्यासाठी, मस्त वाटतंय.
आणि फण्या पाहिजे, फण्या बी येणार 200 रुपये डझन.
हा, 200 रुपये डझन, म्हणजे तुमच्याकडे सगळे आहे.
डझन. हा, सगळं भेटणार फण्यापासून 200 रुपये डझन.
200 रुपये डझन. अच्छा काका, हा सेट आहे, हा कसा आहे?
कोणता? हा 15 रुपयाला येणार.
15 रुपयाला.
15 रुपये.
किती पण आहे त्याच्यात?
कोणत्या? 5 पाण्या, 4 पाण्याचा सड येतो, 5 आहे, 5 आहे.
4 फण्यांचा, 5 फण्यांचा. आणि हा सेट आहे तो
30 रुपयाला येणार, क्वांटिटीवर 30 रुपये.
30 रुपये.
हां
त्याचबरोबर काकांकडे असे बकेटी आहे. काका, बकेट वेगवेगळ्या कलर मध्ये, साईज मध्ये काय
हां, हे घेतलं, हे 50 रुपयाला आहे, हे 30 रुपयाला एक आहे. 30 रुपयाला एक, 30 रुपीज.
कितीला? हे 30 रुपये आहे.
हा, 360 रुपये डझन.
30 रुपयाला पहा किती मोठं बकेट आहे. 360 रुपये डझन आहे. थोडा आवाज तुम्हाला आजूबाजूचा जास्त आहे.
हे घेतले आणि बाऊल येणार असे 20 रुपयाला एक आहे, 240 रुपये डझन.
हा, डझन.
हा, 50 रुपये.
आणि हे 50 रुपये ना, पण ह्याचं जे प्लास्टिक आहे ते वेगळे.
झाकण आहे वेगळे आहे. आणि हे घेतलं 30 रुपयाला एक आहे, विदाउट झाकण.
हा, 30 रुपयाला म्हणजे विदाऊट झाकण. अच्छा, आपल्याला असेही मिळतील. अजून आपल्याकडे काय आहे काका?
आणि पर्स
हा पर्सेस आपण मगाशी पाहिला.
बघितलेले त्याच्या हलव्याचे दागिने 100-100 रुपयाला एक आहे.
या हलव्याच्या बांगड्या. हा,
बांगडी आहे, कानातले, नथनी आहे.
अच्छा, छान असे झुमके आहेत. म्हणजे तुम्ही स्पेशली हे संक्रांतीसाठी,
हा, संक्रांतीसाठी ठेवलेले. ते असे दागिने येतात, पोरांचे बी आहे. हे 200 रुपयाला शर्ट आहे, 200 रुपयाला शर्ट आहे.
हा, लहान मुलांसाठी 200 रुपयाला.
हा,
सुंदर आहे सेट पण. तो पाटचा दाखवा काका, छान वाटतो तो.
ते महिलांसाठी आहे, 200 रुपयाला आहे.
हा, 200 रुपयाला. खूप सुंदर सुंदर आहे काकांकडे सर्व कलेक्शन, स्पेशली हळदी कुंकासाठी. आणि हे मोठी उंबरपट्टीचा पण सांगा काका.
कोणतं?
हे वाले
हे 20 रुपयाला एक आहे.
20 रुपयाला एक. हे ओपन होतं ना?
हा, हे 12 पीसचं पॅकेट येतं.
12 पीसचं. का आता आपण एवढं सर्व पाहिलं, हे डबे कसे ते?
हे 300 रुपये डझन.
300 रुपये डझन. ही साईज मोठी.
हा, हे साईज मोठी साईज बी आहे, लहान साईज बी आहे. मोठी साईज घेतली 400ला पडणार, लहान साईज घेतली 300 रुपयाला पडणार.
अच्छा, 300ला. आणि हे ते
हे 180 रुपये डझन.
180 रुपये डझन. पण हे मला एकदम म्हणजे प्लास्टिक छान आहे.
डझन 15 रुपयाला एक पीस पडतो. म्हणजे प्लास्टिक छान आहे ना त्यामध्ये.
हा, छान आहे. आणि हे पतंग पण ठेवले तुम्ही ह्यावेळी.
हे असे पतंग बी येणार 20 रुपयाला पॉकेट.
अच्छा, 20 रुपयाला. हे बच्चे कंपनीसाठी छान आहे.
बच्चे नाही, घरी सजवायला बिजवायला घेतात ना आता त्यासाठी.
हो, आणि पाठीमागे लहान मुलांचं असेल ना पहिली संक्रांत, मग पाठी लावण्यासाठी पण छान आहे.
हा, लावण्यासाठी आहे.
आणि कुंकवाचे डबे वगैरे सगळं ठेवलं.
कुंकवाचे डबे येणार ते 40 रुपये पाकिट.
हे कसं? 40 रुपये सहा येणार, सहा 40 रुपये.
सहा सहा 40 रुपये. नमस्कार, आपण यावेळी दादरला, दादर कबूतर खाण्याच्या इकडे डिपार्टमेंट स्टोरच्या समोर, महावीर स्टोरच्या खाली इकडे होलसेल रेट लावलेला आहे संक्रांतीसाठी.
तर जरूर व्हिजिट करा या स्टॉलवर. खूप सुंदर सुंदर कलेक्शन आहे. आपण पाहिलं आणि व्हिडिओमध्ये मी तुम्हाला प्राइस रेंजही सांगितली. अगदी 10 रुपयापासून आपल्याला इथे वाण घेता येतील आणि बरेचसे डबे आणि मी तुम्हाला बकेटही दाखवलं, क्वालिटी बेस्ट आहे. तर अवश्य व्हिजिट करा. हे कुठे लांब स्टॉल नाही. तुम्ही दादर वेस्टला आल्यावर फुल मार्केटकडनं सरळ या समोरच तुम्ही पाहताय दादर डिपार्टमेंट स्टोअर आहे, त्याच्या अगदी अपोजिट साईडला हे स्टॉल आहे. अजून एक लँडमार्क सांगायचं तुम्हाला झाला आता महावीर शॉप आहे भांड्यांचा, त्याच्या अगदी समोर असलेलं हे स्टॉल आहे. आणि या स्टॉलचा जो टायमिंग आहे सकाळी 10 ते रात्री 9 वाजेपर्यंत. आणि व्हिडिओ जास्तीत जास्त आपल्या मैत्रिणींपर्यंत शेअर करा, जेणेकरून त्यांना दादरमध्ये स्पेशल हे जे स्टॉल आहे त्या स्टॉलवर येऊन खरेदी करता येईल. आणि आवडल्यास एक लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.